आणि सध्याच्या काळामध्ये जर विचार केला तर आता जर विचारलं कुणाला की बाई तुला मुलगा कसा पाहिजे, तर ती महिला छाती ठोकपणे सांगेल मला मुलगा त्या मनोज जरांगे पाटलांसारखा पाहिजे. बरोबर आहे ना दादा? ऐका त्या मनोज जरांगेंची ख्याती ऐका. 17 दिवस त्या माणसानं अन्नही घेतलं नाही आणि पाणीही घेतलं नाही. मला सांगा महिला मंडळ, एक प्रश्न तुम्हाला, जर तुमच्याकडून भाकरी 2 तास लेट झाल्या तर हे माणसं तुम्हाला घरात ठेवणार? पक्क आहे हे, बरोबर ना? विनोदाचा भाग सोडा, परंतु 17 दिवस तो माणूस उपाशी राहिला, उपाशी राहिला, परंतु कुणासाठी राहिला हे फार महत्वाचं आहे. ऐका, उपाशी ते राहिलेत परंतु कुणासाठी राहिलेत तर या समस्त मराठा बांधवांसाठी राहिलेत. आणि त्यांनी उपाशी राहून जर त्यांनी काय केलं, त्यांनी काहीच नाही केलं. परंतु ऐका, आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे मला सांगा, जर आपण उपोषणाला बसलो तर आपण 17 दिवस उपाशी राहतो का याची गॅरंटी तुम्ही देऊ शकतात का? नाही देऊ शकत. आणि जरी आपण राहिलो तरीही आपण जगतो याची गॅरंटी मीही देऊ शकत नाही. परंतु ऐका दादा, त्या मनोज जरांगेसाठी एक अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी लिहून ठेवलेला आहे. तुम्ही म्हणाल ताई असं कसं? ऐका, तुम्ही म्हणाल ताई असं कसं, जगद्गुरु तुकोबाराय अगोदर की मनोज जरांगे पाटील अगोदर? मी म्हणेल की जगद्गुरु तुकोबाराय अगोदर आहेत, परंतु ऐका, जगाचा नियंता परमपिता असे असणारे ते जगद्गुरु तुकोबाराय. तुम्ही म्हणाल ताई असं कसं? तर ऐका, तुका विष्णू नाही दुजा, अर्थात भगवंता एवढी ज्यांची ताकद आहे असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. ज्या माणसाची सेवा खरी आहे त्या माणसाच्या जीवाला भीती नाही. अगदी त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील एवढे लढले, एवढे झगडले, आपल्याशी झगडले, त्या देवाशी झगडले, नवे नवे तर सरकार सोबत झगडले, परंतु त्यांच्या जीवाला एवढाही धक्का लागलेला नाही. कारण मी तर असं म्हणेल की त्यांनी हा अभंग अगोदर वाचलेला असावा आणि मग त्यांनी ठरवलेलं असावं की हे मनोज दादा तू काय कर, तर तू खरी सेवा कर आणि खरी सेवा केल्याच्या नंतर हा साक्षात विठोबा तुझ्या पाठीशी उभा राहील. बरोबर आहे ना? बोलणं पटतंय ना माझं तुम्हाला? ऐका, एक तुम्ही काही जरी घरी नाही नेलं तरी एक गोष्ट लक्षात म्हणजे घरी घेऊन जा. मी तर असं म्हणेल की तुम्ही इथल्या बऱ्याचशा, म्हणजे मी मोबाईलवरती बघितली, इथल्या बऱ्याचशा महिला मंडळ आणि पुरुष मंडळ तिथे गेले होते. माझंही तिथं कीर्तन झालं आणि त्या कीर्तनामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी तिथे सांगितली होती. ऐका, इथे समजा जर आईचं दर्शन घ्यायचं म्हटलं तर इथं अशी डायरेक्ट आतमध्ये सोडतात का? नाही. काय करावं लागतं?
लाईनीला लागावं लागतं. अगदी त्याचप्रमाणे पंढरपूरमध्ये देखील विठोबाचं दर्शन डायरेक्ट आहे का? अजिबात नाही. त्याला अगोदर बारीला लागावं लागतं. आणि अगदी त्याचप्रमाणे मी तर असं म्हणेल की आज त्या दगडातल्या देवाला, दगडातल्या देवाचं दर्शन घेण्यासाठी जशी त्या पंढरपूरमध्ये बारी लागली होती, अगदी त्याचप्रमाणे आजपर्यंत माणसातला देव तर दिसलाच नव्हता. आजपर्यंत माणसातला देव कधी दिसलाच नव्हता, परंतु या सध्याच्या काळामध्ये माणसातला देव म्हणजे आपले मनोज दादा आहेत. आणि त्याचं प्रमाण जर काय द्यायचं असेल, त्याचं प्रमाण जर कुठल्या पद्धतीने तुम्हाला पाहायचं असेल तर ते म्हणजे त्यांच्या दर्शनासाठी बारी लागली होती. बरोबर आहे ना? तुम्ही सगळ्यांनी बघितले ना मोबाईलवर. आरती मला सांगायचं एवढंच की आपण उपासना करतो, आपण उपवास करतो, गोंधळ घालतो, हे करतो ते करतो, परंतु आपण आईला काय मागतो, माणसाला मागायचं कसं हे पण कळलं पाहिजे. आणि हे सामान्य जीव तर एवढा म्हणजे जगद्गुरु तुकोबारायन ते आपल्याला सांगतात, काय सांगतात की हेची दान देगा देवा. तुम्ही म्हणाल ताई, काही काही महाराज लोक म्हणतात की संत मागतच नाही देवाकडे. संत मागतात, परंतु कशासाठी मागतात? तर या जगाचा असा नियम आहे की हे जग एकामेकाकडे बघून चालतं. अगदी त्याचप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायांनी काय मागितलंय आणि असं मागितल्याच्या नंतर आपण त्यांची मागणी बघावी आणि मग आपण भगवंताकडे मागावं. मला सांगायचं एवढंच की दुसरा गोंधळ घातला त्या आऊसाहेबांनी, आणि गोंधळ घातल्याच्या नंतर पुन्हा तिसरी गोष्ट, आपण नवरात्रीमध्ये एक विशेष गोष्ट करतो. तुम्ही म्हणाल ती कुठली गोष्ट, तर हे माझ्यासमोर आहे ते. आता मला सांगा, आता इथे आपल्या गावामध्ये दोरेश्वरी आहे म्हणून आपल्या इकडे तरी मूर्ती बसवत नाहीत, परंतु गावागावामध्ये गल्ल्या गल्ल्यामध्ये मूर्ती असते. परंतु तशीच मूर्ती आपण आपल्या घरी बसवतो का? प्रत्येक घरी देवीची, जशी गणपती बाप्पाची प्रत्येक घरी मूर्ती असते तशी देवीची असते का? नाही. का? तर आपण देवीच्या स्वरूपानं हे घटाची स्थापना करत असतो. आणि ऐका, आता मी अभंगावर बोलते बरं का, ऐका, ही घटस्थापना करणं म्हणजे देवीची स्थापना करणं. आणि महिला मंडळ घटस्थापना हे करतात का? आपण करतो, आपण करतो. मग मला पटापटा उत्तर द्यायचे. ऐका, घटस्थापना करत असताना सगळ्यात प्रथम तर आपण खाली काय टाकतो? पात्र टाकतो, अर्थात पंतरवाळी टाकतो. आता सध्याच्या काळामध्ये पंतरवाळ्या कशा आहेत? प्लॅस्टिकच्या. परंतु पहिल्या काळामध्ये पंतरवाळ्या प्लॅस्टिकच्या नव्हत्या. पहिल्या काळामध्ये पंतरवाळ्या कशा करायच्या, तर महिला मंडळी असे 5 पानं घ्यायच्या आणि 5 पाण्याची एक पंतरवाळी, म्हणून त्याला पंतरवाळी म्हणतात.
आता पहिल्या काळामधले आणि आत्ताच्या काळामध्ये फार फरक आहे. पहिला काळ म्हणजे साक्षात भगवंत, जणू काय गावामध्ये भगवंत राहतोय त्या मावशांच्या, त्या आजोबांच्या, त्या बाबांच्या स्वरूपामध्ये, असं पहिला काळ होता. पहिल्या काळातल्या बाया 5 पानाची पंतरवाळी बनवायच्या, परंतु ऐका त्या पंतरवाळीमध्ये देखील विशेष गोष्ट आहे. ती विशेष गोष्ट कोणची तर ऐका, 5 पान म्हणजे पंचमहाभूते, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, हे 5 पंचभूते आहेत. आणि 5 पंचभूताची ती बनलेली पंतरवाळी. आणि त्या पंतरवाळीवरती आपण काय टाकतो? झोपल्या का नाही? बोला पटापटा. त्या पंतरवाळीवरती आपण काय टाकतो? माती टाकतो. आणि माती आता ती माती कोणची ती सांगते. ती माती म्हणजे आपलं हे सगळं जीवन आहे बरं का. ती माती म्हणजे आपलं जीवन आहे. आणि त्या मातीमध्ये आपण काय टाकतो? भक्तिरूपी धान्य आपल्याला त्या मातीमध्ये पेरायचं आहे. अगदी आपल्या अर्थात आपल्या जीवनामध्ये भक्तिरूपी धान्य आपल्याला पेरायचं आहे. आणि धान्य पेरल्याच्या नंतर मडकं, बरोबर ना, मातीचं मडकं. आता मला सांगा, मी सुरुवातीला एक गीत गायलं, कोणचं गीत? तू वेडा कुंभार. आता मला सांगा, भगवंत काय माझ्या पुढे बसून मातीचे मडके बनवतायत का? मग तुमच्या असं मनामध्ये प्रश्न आला का की ताई असं का म्हणतायत? तर ऐका, भगवंत कुंभार आहे, परंतु मातीच्या मडक्याचा नाही, तर भगवंताने बनवलेले मडके म्हणजे आपण सगळेजण आहोत. अगदी त्याचप्रमाणे मडकं ठेवायचंय आपल्याला, कशावरती? त्या मातीवरती मडकं ठेवायचंय, परंतु ते मडकं म्हणजे नेमकं काय? तर ते म्हणजे आपला देह, आपण. आणि त्या मडक्यामध्ये आपल्याला नामस्मरण रूपी पाणी ओतायचंय. आणि पाणी ओतल्याच्या नंतर त्या सगळ्या घटाला आपल्याला काय करायचंय? 9 दिवस काय करतो आपण? त्याला माळी लावतो. त्या अट्टहास रूपी माळ त्या मडक्याला आपल्याला 9 दिवस बांधायची आहे. आणि हा सगळी प्रक्रिया आपल्याला कुठपर्यंत पोहोचवेल? भगवंतापर्यंत पोहोचवेल, भगवतीपर्यंत पोहोचवेल. मग तुम्ही विचाराल, ताई तुम्हाला हे नेमकं सांगितलं तरी कुणी? तर ऐका, हे मला कुणी सांगितलं हे महत्वाचं नाही, परंतु हे नेमकं केलं कुणी हे मी तुम्हाला नक्की सांगेल. हे नेमकं केलं तरी कुणी, अशी देवी कुणी स्थापित केली? तर अभंगाचं प्रथम चरण.
कुळीची हे कुल देवी, कुळीची हे कुल देवी, कुळीची हे कुल देवी, कुळीची हे कुल देवी, कुळीची कुळदेवी कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी, कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतान, केली ठावी संतान, झालो शरण गेलो बरवे, झालो शरण गेलो बरवे, झालो शरण गेलो बरवे, झालो शरण गेलो, झालो शरण गेलो बरवे,
कुळीची झालो शरण गेलो बरवे, झाले शरण गेलो बरवे, झाले शरण गेलो.
बरवे
कुळींची ही कुळदेवी केली ठावी संतानी. ज्याप्रमाणे मी तुम्हाला देवी कशी स्थापित केली आणि कुणी केली, तर केली ठावी संतानी. ही घटरूपी देवी ही संतांनी स्थापित केलेली आहे, परंतु ती कोणची देवी आहे? जसं की या भगवतीला नाव आहे, काय नाव आहे? दोरेश्वरी माता. त्या तुळजापूरच्या भवानीला त्यांचं नाव काय? भवानी माता. एडे येरमाळ्याला, हा अगदी तसंच या देवीचं नाव तरी काय? त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही देवी कोणची आहे तर कुळ देवी आहे आणि या कुळ देवीला आमच्या संतांनी स्थापित केलेलं आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आणखीन एक तरी कसे बघा, संतांनी आजपर्यंत विठोबाची सेवा केलेली आपण सगळ्यांनी पाहिली. त्याचबरोबर संतांनी संतांची सेवा केली हे आपण आजपर्यंत पाहिलं, परंतु आजपर्यंत आपल्याला हे माहित नव्हतं की संत देवीची पण पूजा करतात. परंतु या अभंगातून जगद्गुरु तुकोबारायला सांगायचे की या देवीची स्थापना आम्हीच केली, मग या देवीची उपासना आम्ही कसं नाही करणार? संत नेमके असतात कसे हे तुम्हाला दोन शब्दामध्ये सांगते, ऐका. संत या नावाची व्याख्या तरी काय, तर ऐका, ज्यांच्या एंट्रीने बर का, ज्यांच्या एंट्रीने जीवनातील दुःखाचा होतो अंत, त्यांनाच काय म्हणायचं? संत. असे असणारे संत बघा. आणि संत आपल्याला वेळोवेळी सावध करण्याचा प्रयत्न करतात. सावध करतात म्हणजे नेमकं काय करतात बरं ताई?
जागे रे आता,
जय हो.
उठ जागे
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माता.
कवी व्यथा जन्माचा धनदारा पुत्र जन, हे धनदारा पुत्र जन.
चुकवी व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र धनदारा पुत्र
जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माचा.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवे व्यथा जन्माच्या.
वा, उठा जागे भारी आता, स्मरण करा पंढरी नाथा. उठा जागे व्हा, परंतु झोपेतून जाग होऊ नका. तर कशातून जाग व्हा? या प्रपंचातून जाग व्हा. बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, विशेष आहे बघा, जरा जर तुम्ही नीट ऐकलं तर तुम्हाला नक्की कळेल. ती म्हणजे असं की इथे येऊन झोपलेला माणूस हा जागा आहे आणि घरी जाग राहून मोबाईल बघणारा माणूस तो खऱ्या अर्थानं झोपलेला आहे. बोलणं समजते ना माझं? अर्थात इथे म्हणजे मला असं नाही म्हणायचं बरं का इथे येऊन झोपा, असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. इथं आलात ना तर कीर्तन ऐका. अर्थात संत काय सांगतात आपल्याला, तर संत वेळोवेळी जागं करतात. आणि बघा, सगळे संत आहेत, संत सगळे आहेत. कोण कोण आहेत? जगद्गुरु तुकोबाराय आहेत, सावता महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, जनाबाई आहेत, मुक्ताबाई आहेत, मीराबाई आहेत, बरेचसे संत आहेत. परंतु या सगळ्या संतांपैकी मला कोणते संत आवडतात सांगू का तुम्हाला? मला संत आवडतात ते म्हणजे शांती ब्रह्मनाथ बाबा. तुम्ही म्हणाल ताई असं का बरं, तुम्ही भेदभाव करता का? नाही दादा, मी भेदभाव अजिबात करत नाही, परंतु एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल, ऐका. जगद्गुरु तुकोबारायांच्या भक्तीकडे पाहिलं तर त्यांच्या भक्तीतून आपल्याला एक गोष्ट शिकायला भेटते, ती म्हणजे अशी, जगद्गुरु तुकोबारायांनी भक्ती केली आणि ते वैकुंठाला गेले. ते वैकुंठाला गेले बरं का, ते वैकुंठाला गेले. ज्ञानोबारायांनी ज्ञानाची भक्ती केली, या पूर्ण जगाला ज्ञानाच्या प्रकाशात प्रकाशित केलं आणि त्यांनी समाधी घेऊन ते भगवंताकडे गेले.
सावता बाबा दिंडी घेऊन भगवंताकडे गेले. असे बऱ्याचशा संत भगवंताकडे गेले, परंतु एक नाथ बाबाच्या जीवनामध्ये असे नाथ बाबा असे संत आहेत की जे कधीच पंढरपूरला गेले नाही, त्यांनी भगवंताची भक्ती केली आणि अशी भक्ती केली, अशी भक्ती केली, अशी भक्ती केली की साक्षात द्वारकेचा बाप, या जगाचा बाप, जगाचा चालक मालक सत्याधीश पांडुरंग परमात्मा त्यांच्या घरी हजर झाला. म्हणून तर म्हणतात ना, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
द्वारकेचे मूर्त, द्वारकेचे मूर्त, द्वारकेचे मूर्त नाथा घरी, द्वारकेचे मूर्त, द्वारकेचे मूर्त,
द्वारकेचे मूर्त एकनाथा घर.
पाणी वाही हरी कावरीने, पाणी वाही हरी कावरीने, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगळून करी, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगळून
पाय हरे कावरीने, पाणी वाय हरे कावरीने, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगळून करे, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन, श्रीखंडा चंदन उगळून
द्वारकेची मूर्त एकनाथा घरी, पाणी वाही हरी कावडीने. मला सांगायचं एवढंच की सगळ्या संतांनी भक्ती केली आणि सगळे संत हे भगवंताकडे गेले, परंतु नाथ बाबांनी भक्ती केली आणि द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. निळा म्हणे देव राबे त्यांचे घरी, दत्त चोपदारी करीत से.
कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे. हा
कावडीने ज्या घरी चक्र पाणी वाहे,
हा अनन्य भक्ती भावे निळावंदी त्यांचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळावंद त्यांचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळावंदी त्यांचे पाय.
अनन्य भक्ती भावे निळावंद त्यांचे पाय.
हे वाळू आरती स्वामी एकनाथा, वाळू आरती स्वामी एकनाथा,
वाळू आरती स्वामी एकनाथा, वाळू आरती स्वामी एकनाथा.
कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदित्याचे पाय, अनन्य भक्ती भावे निळा वंदित्याचे पाय. वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथ. सगळे संत भगवंताकडे गेले, परंतु कावडीने पाणी भगवंत स्वतः त्या नाथबाबांच्या घरी आलेला आहे, म्हणून मला ते नाथबाबा आवडतात, म्हणून त्यांची भक्ती मला आवडते. आणखीन एक कारण आहे. कोणचं कारण तर ऐका, नाथबाबांनी सगळ्या संतांनी आपल्याला भरपूर काही सांगितलं, परंतु नाथबाबांनी एक वेगळी कल्पना माणसाच्या मनामध्ये रुजवून दिली. तुम्ही म्हणाल ताई कोणची वेगळी कल्पना? ऐका ना, नाथबाबांनी हरिपाठ लिहिला आणि हरिपाठामध्ये सांगितलंय, हरी बोला देता हरी बोला घेता, उठता बैसता हरी बोला. महिलांनो तुमच्यासाठी स्पेशल बरं का, महिला मंडळ, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. नाथबाबांनी हरिपाठामध्ये सांगितले काय करा, काही करू नका, काय करा, राम राम म्हणा. कामामध्ये काम, काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम काम
कामामध्ये
कामामध्ये काम, काम, कामामध्ये काम, काम, कामामध्ये.
कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम,
काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम. कामामध्ये काम, काम, कामामध्ये काम, काम, कामामध्ये काम, काम, कामामध्ये.
कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, हे जाईल आश्रम, सुख होईल दुःखाचे.
नाथबाबांनी एकच सांगितलंय, हरी बोला हरी बोला, राम बोला राम बोला. पण कसं बोला? तुम्ही संसार सोडू नका. नाथ ज्ञानेश्वर महाराज देखील तुम्हाला सांगतात की असोनी संसारी जिव्हे वेगू करी. तुम्ही संसारामध्ये राहून त्याचबरोबर काम करत करत काय करा, कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. नाथबाबांनी पुढे चालून गाथा लिहिला, गाथामध्ये पण तेच सांगितलं. काय सांगितलंय? भजन करा, नामस्मरण करा. त्यापुढे नाथबाबांनी नाथ भागवत लिहिलं, त्यामध्येही तेच आहे. नाथ रामायण लिहिलं, त्यामध्येही तेच आहे. सगळे ग्रंथ लिहिले, त्यामध्ये तेच सांगितलं. परंतु आणि तरीही हा समाज नाथबाबांचा ऐकत नाही. या सगळ्या माणसांनी काय नाथबाबांचं ऐकलं नाही. मग नाथबाबा म्हटले, कदाचित कदाचित ज्या माणसांना मी सांगत आहे ते माणसं कदाचित खूपच खेळीमेळीचे असले पाहिजे. म्हणून नाथबाबांनी आपल्याला विनोदामधून सांगण्याचा प्रयत्न केला. काय म्हणतात नाथबाबा, तुम्हाला ऐकायचंय का महिला मंडळ? ऐका मग.
गे पिना गे, तुझ्या म्हातारीला खेळायला खुळखुळा गे बयो, तुझ्या टकलीला बक्कल घे माय, तुझ्या आंधळीला आरसा घे. आग वाढी ओ my वाढ माय वाढ, शिळी भाकरवर तुपाची धार वाढ. अग बयो तुला, अग ताई तुला बुरगुंडा होईल ग, ग बयो तुला बुरगुंडा होईल ग, ग ग ग बयो तुला बुरगुंडा होईल.
हे बयो तुला बुरगुंडा होईल ग, बयो
भैया तुला
होईल ग, बयो तुला
बुरगुंडा होईल ग.
ग ग ग ग ग बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा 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 होईल ग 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 ताई तुला, आई तुला, अग तुला, अग तुला बुरगुंडा होईल ग, ग बयो तुला बुरगुंडा होईल ग, ग ताई तुला बुरगुंडा.
हे बयो तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
नाथ बाबा म्हणतात, अग बयो तुला बुरगुंडा होईल ग. माणसांनी काय केलं माहितीये का? माणसांनी एवढंच ऐकलं आणि पोटभर हसून घेतलं, परंतु माणसांना त्याच्या पुढचं ऐकलंच नाही. नाथबाबांना काय सांगायचं आहे का? नाथबाबा पुढे म्हणतात, बुरगुंडा झाला विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेला, श्री ज्ञानदेव उदयास आला आणि ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला, तुला बुरगुंडा होईल. हे माणसांनी ऐकलंच नाही. नाथ बाबांनी नंतर भारुड लिहिली, परंतु भारुडामधून पण नाथ बाबांना जे सांगायचं होतं ते काय माणसांना ऐकलं नाही. आणि मग नाथ बाबा म्हणतात,